नमस्कार, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये स्वागत आपलं सर्वांचं. आणि आपण आता मशीनची माहिती घेणार आहे. आपण car washer म्हणून आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. दोन मॉडेलमध्ये कोणता प्रेशर जास्त मारतोय आपण आपले हरी हरिभाऊ आबा कोंडाळकर आणि बाबा गोळे यांना आपण पूर्णपणे मशीनची माहिती आणि ते आपल्याकडे इथनं सत्तर ते ऐंशी किलोमीटरवरनं मशीन खरेदी करण्यासाठी आलेले आहेत.
आबा कोंडाळकर, बाबा गोळे,
मशीनची पूर्णपणे प्रेशर किती आहे दोन्ही मशीनला आणि कसं मशीन चालतंय त्याबद्दल आपण मशीनला कोणते कोणत्या पाईप किती फुटाच्या चालते, त्या किती प्रेशर आहे, मशीन किती एच पीचे मोटर आहे, आपण सर्व प्रकारची माहिती आपण थोडक्यात घेऊया. आणि मशीन आपण ब अगोदर बघू आणि नंतर ह्यांच्याबरोबर आपण मुलाखत करू. दाखवा, प्रे चालू करा मशीन.
चालू चालू करा, दोन्ही चालू कर,
हा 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 एकदम दोन मशीन आपल्याकडे आहेत. एकदम तुम्हाला गोट्याला, गाडी धुयला, ट्रॅक्टर धुयला, बाकीच्या गोष्टीसाठी एकदम दोन्ही मशीनचा प्रेशर आहे. आपण बघत आहे किती किती प्रेशर कमी जास्त करायची ह्याला सिस्टीम आहे तुम्हाला पूर्णपणे. आणि किती लांब प्रेशर मारते दोन्ही मशीनचा आपण बघूया, दोन्ही मशीनचा. आणि त्या मशीनचे पूर्णपणे आपण किती स्पीड आहे आणि कोणतं मशीन आपला ह्या दोघांना आवडतंय ती मशीन खरेदी करणार आहेत आपल्या.
करायचं चालू ना.
हा, आणि सर्व प्रकारच्या मशिनरीमध्ये त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतं आणि त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे मशीनचा पूर्णपणे तुम्ही व्हिडिओ बघत आहे किती प्रेशर देत आहे मशीन. कोणतं मशीन तुम्हाला दोन्हीपैकी प्रेशर कोणतं मशीनचा चांगला वाटतोय?
हे लाल मशीनचं प्रेशर एक नंबर वाघ साहेब, अतिशय उत्कृष्ट आणि छान.
हा, एक नंबर आहे. हा, आणि त्रिमूर्ती ॲग्रो, त्रिमूर्ती ॲग्रो.
कोणता अग्रो? किसान अग्रो ना, त्रिमूर्ती अग्रो. आम्ही बऱ्याच ठिकाणी मशीन पाया करता गेलो होतो, अख्खा पुणे जिल्हा पिंजून काढला, पण साताऱ्यात आम्हाला एक थोडीशी झलक मिळाली पायाला की बाबा इथं त्रिमूर्ती अग्रोच्या तिथं मशनीचा साठा भरपूर आहे, जे तुम्हाला योग्य मशीन वाटेल ती मशीन आम्ही तुम्हाला द्यायची ही करतोय, द्यायचा ऍडजस्ट करतोय.
हा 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 आणि
आणि अतिशय उत्कृष्ट मशीन ही लाल रंगाची आणि पांढऱ्या रंगाची मशीन अतिशय उत्कृष्ट पाहायला मिळाली. तिचा प्रेशर बी अतिशय छान. गोठा धुण्यासाठी त्या मशीनचा उपयोग करतोय. गाडी धु त्या मशीनचा उपयोग कुठल्या बी ठिकाणी, गाडी धुवा, म्हशी धुवा, गोठा धुवा, जनावर धुवा, अगदी अंगावली कपडे धुवा तरी ते उत्कृष्टच निघणार.
हा हा
आणि मशीन बी इतकी छान, दोन्ही मशीनी छान आहेत.
हा आणि हा
म्हणून तुम्हाला आम्ही आता ह्या मशीनची पसंती देतोय.
हा आणि मशीन बरोबर आपल्याला काय आहे की आपल्याला आता कंपनीनं पाच मीटर मध्ये पाईप दिलेले आहे.
हा
तुम्हाला ऍडजस्टेबल पाईप पाहिजे असेल तर आपण कोणाला पंधरा फूट पाईप घेऊ शकता, वीस फूट घेऊ शकता, तीस फूट घेऊ शकता.
मोफत देता तुम्ही. हा
ही लांबीनुसार ही पाईप तुम्हाला दिलेली आहे. पाईपची बी क्वालिटी चांगली आहे, दणकट पाईप. पाईप कसे वाटले?
काय बोलायचे, एक नंबर क्वालिटी, क्वालिटीच्या तुमच्या तोड नाही क्वालिटीला.
हा, पाईपची क्वालिटी बी चांगली आहे. हा, आणि पाईपला काय ऍडजस्टेबल आहे.
आणि असं हा
आपण जेसीबी ला पाईप वापरतो तशी जेसीबी ला आपण पाईप वापरतो हायड्रोलिक प्रेशरला, तशी आपण कार पाईप वायसरला आपण प्रेशरची पाईप वापरलेली आहे.
हायड्रोलिक आहे ती, मग आता हा पाईप ह्या मोटर मशीन वर येणार.
हा, मशीन बरोबर ही पाईप देणार.
हा
ह्यो जो पाईप येतो ह्यो वाईज थोडासा हलका पाईप येतो.
हा
ह्यो पाईप बघा थोडासा, हा ह्यो आपण देतोय, आपण बनवून घेतलेले पाईप आहे.
द्या की बदलून द्या ना हा सुद्धा. वा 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 वाघ साहेब, तुमचं खरंच कामात अगदी सिंहाचा वाटा आहे बर का.
हा, आणि मशीनला मीटर दिलेला आहे बघा, प्रेशरला तुम्हाला कमी जास्त करण्यासाठी मीटर दिलेला आहे.
हा
आणि मशीनचे वजन बी हलका आहे. मशीनचं वजन हलका असून मशीन दणकट आणि क्वालिटीचं मशीन आहे आपल्याकडं.
वेट हलक,
आणि आपल्याकडे डिस्काउंटमध्ये मशीन मिळतात. तुम्हाला कोणतंही मशीन लागलं, काही लागलं, नवीन वस्तू, नवीन सगळ्या वस्तू आपल्याकडे मिळणार तुम्हाला. आणि आणि
अतिशय छान आहे बर काही.
प्रकारच्या मिशनी
तुमचं पूर्णपणे नाव सांगा आपल्या सगळ्या ग्राहकांना, शेतकरी मित्रांना.
आबासाहेब महादेव कोंढाळकर, गाव करंदी, आणि बाबासाहेब गोळे, बाबासाहेब तुळशीराम गोळे, गाव करंदी.
आणि
आम्ही पुण्याहून सातारला आलोय.
आणि
त्रिमूर्ती ॲग्रोच्या तिथं आम्हाला हे जरा कानावर खबर आली म्हणून आम्ही मोटर घेण्यासाठी खास आलेलो आहे.
ॲग्रो
चार चार वर्षापूर्वी मिशन घेतली होती, चार पाच वर्षापूर्वी.
आपण आपण ह्यांना सात वर्ष सात पर सात वर्षापूर्वी आपलं ज्यावेळेस चालू झालं मित्रांनो, त्यावेळेस आपण प्रकाशचे ह्यांना मशीन दिलेले आहे. यांचं हार्दिक अभि अभिनंदन. आपल्याकडे वेगवेगळ्या मशीन ते नेहमी बघत असतात आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे हे माहिती देतात की बाबा तुम्ही मशीन त्रिमूर्तीमध्येच घ्या, कारण का आपली सर्व्हिस आणि सगळ्या डिस्काउंटमध्ये ऑफरमध्ये आपल्याकडे मशिनरी भरपूर प्रकारच्या असतात त्या. आणि
डिलिव्हरी सगळी सोय असल्यामुळे त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या मिशनी आहेत. आणि आम्ही सात वर्षापूर्वी प्रकारची मिशन घेतली होती मोठी, ते आपल्याला सगळी म्हणजे व्यवस्थित माहिती दिली त्यांनी. पूर्वी पण आपल्याकडे फोन केला तरी फिटर येत होते, सगळे येत होते. त्याच्यामुळे त्यांच्याकडे ना आता सुद्धा आम्ही मिशनच घ्यायला आलोय, पण ते खरेदी केलेली आहे परत दुसरी.
हा, आता यांनी मशीन आपल्याकडे प्रकाशची खरेदी केलेली आहे, त्या त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
हा, आणि आता पाण्याचं पण घेतोय आपण, गाडी धुवायला, ह्याला गोठा धुवायला, हा ब्रश कटर पण घेतोय, हा खरेदी करतोय आपण.
आणि आता त्यांना आता पाण्याचं मशीन घेतात त्यांना, दुसरा आपण ब्रश कटर त्यांना एक दिलेला आहे. पण तीन वस्तू आपल्याकडे आज ह्या वेळेस त्यांनी खरेदी करतात ही.
हा,
खात्रीशीर आणि गॅरंटेड.
हा, खात्रीशीर गॅरंटी.
शेतकऱ्यांनी इकडेच यावं,
कोणी आले तरी यांच्या सर्व्हिस व्यवस्थित असल्यामुळं कधी कुणी या फोन करा तरी फोन उचलतात, आपल्याला काय माहिती लागली तरी ते सांगतात, त्याच्यामुळं काय
हा,
सर्व्हिस चांगली.
प्रॉब्लेम येत नाही.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध असतात. जर कोणी मशीन खरेदी केलं, कोणाचं स्पेअर पार्ट वाचून मशीन बंद राहता कामा नये, त्यासाठी आम्ही मशीन आमच्याकडे स्पेअर पार्ट नसलं तर आम्ही मशीनचं स्पेअर पार्ट काढून मशीनची सर्व्हिस देतो. ही महत्वाची गोष्ट आहे. तुमच्याकडे केव्हा बी काय बी बंद पडलं.
आणि आम्ही.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट जर मशीन खरेदी जर केलं एखाद्या आपल्या शेतकरी मित्रांनी, तर आमच्याकडे एवढी सेवा असते की तुम्हाला मशीनचं स्पेअर पार्ट आम्ही काढून मशीन चालू करून देतो. ही खात्रीशीर फक्त आपली त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीच देऊ शकते. आणि जर मशीन कोणाला खरेदी करायचं असलं, कार वायशर, गोटा धुण्यासाठी, म्हशी धुण्यासाठी, आणि जर खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही भेट द्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. आणि ह्यांच्या दोघांचं तिघांचं अभिनंदन. नमस्ते. तुम्ही मशीन आमच्याकडे ते घेतल्याबद्दल आणि अशीच आमच्याकडे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही भेट देत जावा नवीन नवीन वस्तूसाठी.
अहो, तुमची खात्री, तुमची खात्री हाच आमचा एक विश्वास आणि तुमच्या विश्वासावरच आम्ही एवढ्या लांब
हा.
आणि तुमच्याकडे रेट आहे ना व्यवस्थित असल्यामुळे आम्ही एवढं पुण्यातनं आलेलो आहे,
आलेलो आहे. Reasonable.
हा.
भोर तालुक्यातनं. त्याच्यामुळे कसं आहे, व्यवस्थित रेट असल्यामुळे आम्हाला सर्व्हिस चांगली आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं दहा पाच हजार रुपये कमी बसली मिशन म्हणून आम्ही इथं खरेदी करायला आलो.
चालतंय, धन्यवाद मित्रांनो. उद्याचा व्हिडिओ.
धन्यवाद.